Walmik Karad आणि dhananjaymunde ह्यांच्या संबंधितातील बातम्या बघितल्या तर तुझा संतोष देशमुख करू. केज तालुक्यातील तरनळी येथील दोन तरुणाकडून एका तरुणाला कोयता व लोखंडी रॉडने जबर मारहाण. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण ताजा असतानाच आता पुन्हा एकदा केज तालुक्यातील तरनळी येथील एका दोन तरुणांनी एका तरुणांना कोयता व लोखंडी रॉडने जबर मारहाण केल्याची घटना समोर आलेली आहे. वाल्मिक कराड व धनंजय मुंडे यांच्या संबंधितातील बातम्या तो मोबाईलवर पाहत असताना दोन तरुणांनी येऊन त्याला जबर मारहाण केल्याची घटना घडलेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणासंबंधातील ह्या बातम्या असल्याची माहिती देखील सूत्रांकडून देण्यात येत असून ह्या बातम्या तो एक तरुण वेल्डिंगच्या दुकानामध्ये बसून मोबाईलवर पाहत असतानाच दोन तरुणांनी येऊन त्याला कोयता व लोखंडी रॉडने जबर मारहाण केल्याची माहिती समोर येत आहे. हे दोन्ही तरुण जे आहेत ते संतोष देशमुख हत्या प्रकरणातील कृष्णा आंधळे असलेल्या त्याचे समर्थक असल्याचे समोर येत आहे. सध्या संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड हे अटक असून ह्याचबरोबर 8 जण देखील आरोपी ह्या प्रकरणामध्ये अटक आहेत. ह्याचबरोबर धनंजय मुंडेवर देखील ह्या प्रकरणाविषयी सातत्याने आरोप केले जात असल्याच्या प्रसारमाध्यमावर बातम्या देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहेत. त्याच बातम्या एक तरुण केज तालुक्यातील तरनळी येथील एका वेल्डिंगच्या दुकानामध्ये बसून पाहत होता. तो मोबाईलवर ह्या बातम्या पाहत असल्याच्या मनात राग धरून कृष्णा आंधळे समर्थकाकडून त्याला जबर मारहाण केल्याची माहिती समोर येत आहे. ह्यातील जो तरुण आहे तो खूप गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर बीड येथील रुग्णालयामध्ये उपचार चालू असल्याची माहिती देखील सूत्रांकडून दिली असून हे दोन आरोपी देखील फरार आहेत. ह्या फरार आरोपीच्या शोधामध्ये पोलीस असल्याची माहिती देखील सांगण्यात येत आहे. आता संतोष देशमुख यांचे प्रकरण ताजे असतानाच परत एकदा केज तालुक्यामध्ये हे प्रकरण नव्याने घडल्यामुळे आता वाल्मिक कराड व धनंजय मुंडे यांचे पाय कुठंतरी खोलावर जात असल्याचे आता पाहण्यास मिळत आहे. बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांची दहशत असल्याची कायम आपल्याला अशा प्रकरणातून पाहण्यास मिळत असल्यामुळे या दोघांकडे देखील आता प्रश्नचिन्ह निर्माण होताना पाहण्यास मिळत आहे. ह्या घटनेविषयी एकंदरीत तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.